सगळ्याच गोष्टी त्यांनी व्यवस्थित केल्या आणि त्याचा प्रथम क्रमांक आलाय. प्रथम क्रमांक आहे संस्कार सुनील शिगवण. एकदा जोरदार टाळ्या संस्कारसाठी होऊन जाऊ द्या.
समुद्रातील हा किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये 572 तोफा आहेत व एक तोफ अशी आहे की ती तीन ऋतूंमध्ये थंडच असते.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर दख्खनचा राजा सह्याद्रीचा छावा जिजाऊ सुपुत्र धनवंत गुणवंत कीर्तिवंत जाणता राजा भोसले घराण्याचे कुलदीपक श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही व्हिडिओ आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, मागची व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल तुळशी लग्नाची, तर ही व्हिडिओ आहे गड किल्ल्यांची, जे लहान मुलांनी शाळेतून सांगितलेले प्राध्यापक किंवा शिक्षक आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे मुलांनी जे गड किल्ले बनवले आहेत त्याची ही व्हिडिओ होणार आहे. आणि त्यात आपण 3 ट्रॉफीसुद्धा देणार आहेत आणि बाकीच्या मुलांना सर्टिफिकेट देणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि विषय म्हणजे मेन काय झालं, रात्री जोरदार पाऊस पडला आहे 12च्या नंतरला, त्यामुळे पूर्ण किल्ले जे बनवलेले होते त्यांच्यावर माती वगैरे उडून पुन्हा वाटोळा झाला आहे. आणि पुन्हा आम्ही हे बघा इथे बनवलं, हे बघा इथे जंजिरा बनवला आहे, मुरुड जंजिरा. पण ते बघा पूर्ण साईडने बघा चिखल झाला आहे पूर्ण. आधी वरती आम्ही पत्रे लावलेले त्यामुळे आहेत वाढ किल्ला ठीक, पण तरी पण आम्हाला पुन्हा एक बॉर्डर द्यावी लागली आहे, हायलाईट करावं लागले तिथे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक नसेल तर लाईक करा. मित्रांनो, आता जात आहोत शाळेमध्ये. हे बघा इथे आमची शाळा समोर, आणि हे बघा इथे विजयदुर्ग किल्ला पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. ते बघा इथे शिवाजी महाराज बसलेले आहेत आणि तेथील किनाऱ्यावरचा प्रहरी व्यापारी मार्गाचा रक्षक विजयदुर्ग किल्ला असं. ही पूर्ण साईडची तटबंदी बघा, मावळे उभे आहेत मध्ये. तर आता आपण पहिले शाळेत जाऊया. तर चला मग जाऊया शाळेमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला व्हिडिओमध्ये गावामध्ये खूप सारे किल्ले बनवले आहेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे कुणाला पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळाला ते. आणि सोबत प्राईस पण आहे. पहिला 500 रुपये आणि ट्रॉफी, दुसऱ्याला 300 रुपये आणि ट्रॉफी, आणि दुसऱ्याला 300 रुपये आणि ट्रॉफी, आणि तिसऱ्याला 200 रुपये आणि ट्रॉफी. आणि बाकीची जी मुलं आहेत जी त्यांना सर्टिफिकेट देणार आहोत. तर हे बघा इथं शाळेच्या इथे आलेलो आहोत. ही बघा आमची शाळा, जीप आदर्श शाळा, पनळी बुद्रुक, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. हे बघा शाळेला प्रवेश करतोय आणि समोर शाळा.
हे बघा इकडे पाण्याचा हे टाकी आहे इकडे, आणि इकडे इकडे स्टेज, आणि इथे अशोकाची झाडं वगैरे लावली आहेत, जुनी झाडं आहेत खूप. हे बघा आपण वरती आता एंट्री घेऊया. हे बघा इथे प्राईस सर्व, पहिला प्राईज, दुसरा प्राईज, तिसरा प्राईज. इकडे पण काहीतरी गिफ्ट आहेत. इथे मुलं बसले शाळेतली, बाकीची मुलं तिकडच्या वर्गात आहेत. हे बघा इकडे आहेत ना सर्व क्रांतिकाऱ्यांचे फोटो लावले आहेत. मित्रांनो आता आलो आहोत. हां हे बघा सर्व शाळेतले मुलं सुद्धा आले आहेत, सर, गावचे मंडळी सर्व आहेत. हे बघा इथे हा मनस्वीचा किल्ला बनवलेला आहे, किल्ले राजगड.
किल्ल्याबद्दल माहिती सांगा मला. किल्ल्यावर काय काय आहे, कुठल्या गोष्टी आहेत?
सर, ही पद्मावती माची आहे.
ओके, ही पद्मावती माची.
ती सुवेळा माची आणि ही संजीवनी माची आणि हा बालेकिल्ला.
तर आता संस्कारच्या इथे आलेलो आहोत. हा बघा किल्ला मेकर तिकडे आहे, <laughs> किल्ले शिवनेरी.
हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात आहे. या किल्ल्याला 7 दरवाजे आहेत, म्हणून तो किल्ला अभेद्य बनतो. या किल्ल्यावर जाण्यासाठी चढणीचा रस्ता असून तो ट्रेकर्ससाठी आकर्षण आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी 2 रस्ते आहेत, एक ही साखळीची वाट आणि ही 7 दरवाजांची वाट. जर तुम्ही साखळीच्या वाटेने जाण्याचे ठरवले तर तुम्हाला 1-1.5 तास तर ते पायऱ्या चढताना जाईल, आणि जर 7 दरवाजांच्या वाटेने जायचे ठरवले तर 15-20 मिनिटं पायऱ्या चढताना जातील. मग तो इथे पहिला दरवाजा मिळतो तो महादरवाजा, महादरवाजातून पुढं मिळतो गणेश दरवाजा, गणेश दरवाजातून पुढं मिळतो तो परवानगी दरवाजा. हा परवानगी दरवाजा अर्धा तुटलेला आहे, म्हणून मी त्याची भिंत घातलेली आहे. तिथे समोर एक चौथरा आहे. चौथरा म्हणजे काय, दगडांचा किंवा विटांचा बांधलेला एक उंचावटा सपाट पाया तयार केला जातो. तिथे लोक बसतात, सभा घेतल्या जातात किंवा एखाद्या वास्तूचा, समाधीचा, देवळाचा किंवा विहिरीचा सपाट पाया तयार केला जातो. पुढे गेल्यानंतर आपल्याला गंगा यमुना टाक्या दिसतात. त्या टाक्यांचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. त्या टाक्यांमुळे या किल्ल्यावर सदैव पाणी उपलब्ध असते. पुढे गेल्यानंतर आपल्या शिवजन्मस्थान लागते. हा शिवजन्मस्थानामुळे हा किल्ला प्रसिद्ध आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झालेला ती खोली आजही जतन करण्यात आलेली आहे. पुढे आपण गेल्यानंतर आपल्याला तो बदामी तलाव लागतो. हा बदामी तलाव या किल्ल्यावरचा प्रसिद्ध तलाव आहे. पुढे गेल्यानंतर कडेलोट लागतो. कडेलोट या असाच कडेलोट एक रायगडाला सुद्धा आहे, त्या टकमक टोक असे म्हणतात. या गडावरची तटबंदी व बुरुज अतिशय मजबूत असल्याने अतिशय मजबूत असल्याने संरक्षणासाठी योग्य आहेत. धन्यवाद. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, दख्खनचा राजा, सह्याद्रीचा छावा, जिजाऊ सुपुत्र, धनवंत, गुणवंत, कीर्तिवंत, जाणता राजा, भोसले घराण्याचे कुलदीपक, श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नमो पार्वतीपते हर हर महादेव.
तुला आता या किल्ल्याविषयी मी काही प्रश्न विचारणार आहे आणि तुला पर्याय सुद्धा देणार आहे, त्याची तू उत्तरं द्यायची आहेत. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
याच किल्ल्यावर झाला, शिवनेरी किल्ल्यावर.
शिवनेरी किल्ला. ओके. हां. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, सातारा, पुणे, रायगड.
पुणे.
पुणे. किल्ल्यावरील प्रसिद्ध टाके कोणते? राणी टाके, गंगा यमुना टाके, सिंह टाका, सई टाका.
गंगा यमुना टाके.
गंगा यमुना टाके. शेवटचा प्रश्न, शिवनेरी किल्ला कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध आहे? वास्तुशास्त्र, जन्मस्थान, युद्ध की व्यापार?
जन्मस्थान.
छान, मस्त, टाळ्या वाजवा.
अजिंक्य अभेद्य असा हा जंजिरा किल्ला बनवणारे अजिंक्य जाधव.
माझे नाव अजिंक्य अरविंद जाधव, इयत्ता 7वी. माझ्या किल्ल्याचे नाव मुरुड जंजिरा. मला किल्ला बनवण्यासाठी 5 दिवसाची वेळ लागली व मला किल्ला बनवण्यासाठी दादाने व सौरभदाने मदत केली. समुद्रातील हा किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये 572 तोफा आहेत व एक तोफ अशी आहे की ती 3 ऋतूंमध्ये थंडच असते. त्या तोफेचे नाव आहे कलंक बागडी.
छान. ठीक आहे दादा, किल्ल्याबद्दल तू माहिती सांगितली मुरुड जंजिरा. तुला आता यावर मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तू उत्तरं द्यायची. मुरुड जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग की ठाणे?
रायगड.
रायगड, बरोबर. मुरुड जंजिरा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? डोंगरावर, समुद्रात, नदी किनारी की जंगलात?
समुद्रात.
समुद्रात, बरोबर. मुरुड जंजिरा किल्ला कोणत्या लोकांनी बांधला? मराठे, सिद्धी, इंग्रज की मुघल?
सिद्धी.
सिद्धी, बरोबर. मुरुड जंजिरा किल्ल्याला जंजिरा हे नाव कोणत्या भाषेतून आले आहे? मराठी, हिंदी, अरबी, संस्कृत.
अरबी.
अरबी, बरोबर. मुरुड जंजिरा किल्ला कशासाठी प्रसिद्ध आहे? त्याच्या सुंदर बागांसाठी, समुद्रात असूनही अजिंक्य राहिल्यामुळे, सोन्याच्या भिंतीसाठी की त्याच्या मंदिरासाठी?
समुद्रात राहून अजिंक्य होणे.
अरे वा, 10 पैकी 10.
बरोबर.
छान छान छान.
हे बघा इथे आता बक्षीस सोहळा वितरण. सर तुमचं नाव कसं?
संतोष प्रेमचंद मुंडे.
हे आमचे मुख्याध्यापक शाळेचे आणि इकडे हे सर आहेत. सर तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव विवेक अनंत मडके. मी ते पदवीधर शिक्षक म्हणून आहे.
धन्यवाद धन्यवाद. इकडे गावची मंडळी बसलेली आहेत. मित्रांनो मुलं आहेत ना आता जेवत आहेत, तुम्हाला दाखवतो मी.
सजवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवन पूर्ण ब्रह्म उदर भरण होय जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
नमः पार्वतीपते हर हर महादेव.
स्वागतम परम भूषणम करीतो आम्ही सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या या जिल्हा परिषद आदर्शपूर्ण प्राथमिक शाळा पन्हाळे बुद्रुक या शाळेमध्ये आज किल्ले बनवणे स्पर्धा 2025 ही अतिशय उत्साहात संपन्न पडली. तुम्ही सर्व पालकवर्ग, ग्रामस्थ मंडळी तसेच शाळा व्यवस्थापन समिती पूर्ण या ठिकाणी उपस्थित राहिली. या शाळेचे मुख्याध्यापक सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या स्पर्धेमागे स्पर्धा घेण्यामागचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्या किल्ल्यांविषयी प्रत्येकाला माहिती व्हावी, जेणेकरून आपण त्यांचा इतिहास जाणून घेऊ, त्यांनी कशा प्रकारे आपल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मुलांना संघर्ष केला, तो संघर्ष कशा प्रकारे केला आणि त्यांची जी माहिती आहे ती मुलांना माहिती व्हावी, त्यांनी अभ्यास करावा, हा एक त्याचा मागचा उद्देश होता आणि आपला इतिहास त्यांनी जाणून घ्यावा हा त्याचा मागचा खरा उद्देश होता. आणि अतिशय विद्यार्थ्यांनी सुंदर प्रकारे किल्ले बनवले आणि त्याची माहिती सुंदर प्रकारे त्यांनी अभ्यासून त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की नंबर कोणामध्ये आहेत, कारण ज्यांना बक्षीस मिळाले आहेत त्यांचे नंबर आहेत. आपण 3 क्रमांक काढले. यामध्ये सर्वांनी पाहिलं की सर्वांचे सुंदर असे किल्ले सर्वांनी बांधलेले होते, त्याबद्दल माहिती दिली, प्रेझेंटेशन दिलं, स्वच्छ नीटनेटकेपणा, स्वतःची कल्पकता, टाकाऊपासून टिकाऊ या सर्व गोष्टींचा विचार करून आणि प्रेझेंटेशन यामध्ये आपण 3 क्रमांक काढलेले आहेत. तृतीय क्रमांक आहे यामध्ये इयत्ता 7वीमध्ये शिकणारी मनस्वी अशोक बांडल. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया. मी मनस्वीला विनंती करतो कृपया व्यासपीठावर यायचंय. मी निस्वार्थी समाजसेवा मैत्री ग्रुप यामध्ये उपस्थित असणारे या ठिकाणी श्री अजयजी गोपाल जाधव आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री अजयजी गोपाल जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की मनस्वीला या ठिकाणी सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि छोटीशी भेटवस्तू प्रदान करायची.
काय वाटतं आता दोन राहिले, द्वितीय आणि तृतीय, प्रथम आणि द्वितीय. काय वाटतं कोणाचा नंबर असेल द्वितीय आणि प्रथम? काय वाटतं तुम्हाला?
अजिंक्य कोण असेल प्रथम?
तुम्ही सर्वांचे किल्ले पाहिले ना, द्वितीय, प्रथम आणि द्वितीय क्रमांक कोणाचा असेल काय वाटतं?
संस्कार आणि अजिंक्य.
संस्कार आणि अजिंक्य. संस्कार आणि अजिंक्य मध्ये द्वितीय कोण असेल काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सुद्धा किल्ले पाहिले, सांगा बरं कोण असेल? अजिंक्य. अजिंक्य सांगतो, अजिंक्यचा द्वितीय असेल, बरोबर आहे. या ठिकाणी द्वितीय क्रमांक आहे अजिंक्य अरविंद जाधव. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एकदा जोरदार टाळ्या अजिंक्यसाठी होऊन जाऊ द्या. यानंतर प्रथम क्रमांक कोणाचा आहे? प्रथम क्रमांक कोणाचा? जोरात कोणाचा? संस्कार. बरोबर. आपण पाहिलं सर्वांनी किल्ला छान बनवला, त्यांनी प्रेझेंटेशन सगळ्याच गोष्टी त्यांनी व्यवस्थित केल्या आणि त्याचा प्रथम क्रमांक आलाय. प्रथम क्रमांक आहे संस्कार सुनील शिगवण. एकदा जोरदार टाळ्या संस्कारसाठी होऊन जाऊ द्या. सुरुवातीला प्रथम मी आभार व्यक्त करेल निस्वार्थी समाजसेवा मैत्री ग्रुप ज्यांनी या स्पर्धेमध्ये आपल्याला सर्व ही जी बक्षिसं आहेत ती बक्षिसं प्रदान केलेली आहेत, रोख रक्कम स्वरूपात असेल, अशीच त्यांनी सेवा यापुढेही करत राहावी आणि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या उक्तीप्रमाणे निश्चितच आपणही त्याचा आदर्श घ्यावा आणि निश्चितच आपल्या विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये आपल्याला आणखी काय करता येईल याचा विचार करून आपण यापुढे निश्चित त्या प्रकारे स्पर्धा आपल्या शाळेमध्ये आणखी त्या प्रकारे आयोजित करणार. मी पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करेन आणि या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री मुंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये वारसा जो निर्माण केला आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, यासाठी विविध प्रकारचे किल्ले त्यांनी जिंकले. मुघलांच्या ताब्यात असतील, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, या सर्वांशी त्यांनी एक हात करून त्यांना या आपल्या महाराष्ट्रातून, या आपल्या देशातून त्यांना पळवून लावलं. तर याबद्दल मुलांनी त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी जी दिलेली शिकवण ती आपल्याला मिळावी आणि त्यातून आपण एक देशाचा नागरिक बनण्यासाठी सक्षम होऊ, हे या त्यामागचा उद्देश आहे. सर्वांना परत खूप खूप शुभेच्छा देतो आणि परत एकदा निस्वार्थी समाजसेवा मैत्री ग्रुपचं मी खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बक्षीस वितरण समारंभ संपलेला आहे. तुम्ही पाहिलंच, पहिला, दुसरा, तिसरा नंबर कोणाला मिळाला. तर दुसरा नंबर आम्हाला मिळालेला आहे. तर हा बघा आमचा किल्ला जंजिरा, मुरुड जंजिरा किल्ला हा अशा प्रकारे बनवला आहे आम्ही. अज्जू होता, अज्जूचा किल्ला आहे. आम्ही दोघांनी त्याची मदत केली थोडीफार आणि अशा प्रकारे हा किल्ला बनवला. वाटलं नव्हतं की नंबर येईल आमचासुद्धा, कारण गावात खूप खूप छान छान किल्ले होते. पण अज्जूने जे प्रेझेंटेशन दिलं इथे आणि जे प्रश्नांची उत्तरं दिली, तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही, तर ते खूप छान होते आणि त्यानुसार त्या दुसरा क्रमांक त्याला निवडण्यात आलं. तर मग ही आजची व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला सुद्धा कुठला ह्यातला किल्ला आवडला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग चला भेटूया पुढच्या छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.